तर आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे. आज आहे गणेशची हळद आणि गणेशच्या हळदीसाठी आलेले आहेत सकाळी सकाळी मामा मुंबईवरून. आता मस्त आराम चालू आहे मामाचा. आणि हे सकाळी सकाळी तीन माकडं मोबाईल घेऊन बसलेत. मी इथं पाणी ठेवलंय चुलीवर. हे बघा, चूल मस्त पेटवून आम्हाला चूल बनवायची आहे. आमच्या चुली बघा कशा झाल्यात. नवीन चूल बनवायची, तोपर्यंत याच्यावर पाणी ठेवलंय. आणि मी माझा स्वयंपाक पण झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पसारा लय मोठा आहे. पसाऱ्याबद्दल बोलायचं नाही. याच्यात चपात्या आहे, याच्यात आता या वालाच्या शेंगा बनवते, शेंगदाण्याचा कूट टाकून. आणि रात्रीचं चिकनचं कालवण आहे. आता चपात्या, चिकनचं कालवण, शेंगदाणे टाकून वालाच्या शेंगा बनवायच्या आणि मग नंतर हळूहळू तयारी करायची गणेशची. गणेशला मेहंदी पण लावायची. रात्री त्याला मेहंदी नाही लावली, मग आता त्याला मेहंदी लावायची आहे, म्हणून सकाळी एवढं सगळं पटापट आवरून घेतलेलं आहे. आणि भांडे आमचे रात्रीपासून रडताय की घास बाई लवकर, पण पाणी ठेवले, लय थंड वातावरण आहे, लय थंड पाणी आहे, म्हणून गरम पाणी करून मी ते भांडे घासणार आहे आता. आणि याचं बघा, याची झोप नाही झाली अजून. आणि बाहेरचं वातावरण दाखवते किती छान आहे. आणि आमचं घर आणि मामाचे खराटे. आपल्या वालाच्या शेंगा झालेल्या आहे एकदम मस्त सुक्या फडफडीत. त्याचबरोबर आम्ही आता हे मक्याचे दाणे भाजणार आहे मस्त. आमचा सकाळचा नाश्ता तुम्ही बघितलाच आहे किती झालाय. चपात्या, वालाच्या शेंगा, रात्रीचं चिकनचं कालवण आणि त्याचबरोबर मक्याचे दाणे. दूध आणले मस्त, आता चाय बनवणार आहे घट्टवट्ट दुधाचा चाय. दूध मस्त तपलेलं आहे, आता मस्त आम्ही चाय ठेवते.
मस्त मसाला चाय बनवते. इकडं अजून हे झालं नाही. मक्का चाय मस्त उकळलेला आहे. या सगळ्यांनी चाय प्यायला. चाय बघा. काय आणलं मला खायला? आ चिचा बघू, गोड आहे का? हा, तू काय आणलं?
याच्यापाशी होता तिचा, त्याच्यापाशी होते.
आ,
आम्ही नाही नाही तिला दिलं ते मी याची कातळ खात ते.
तुझ्याकडं नव्हते? हा, कुठून आणली?
आम्ही ना का तिथून आणली.
तिथून.
नको इथून नाही, कावडीचे झाड नाही का, त्याची आंबल्याचं झाड लागेल, तिथून आणला मी.
आणि तू सकाळी सकाळी चिंचा खाती, खोकला नाही होणार का तुम्हाला? नाही
मी त्यांच्या खाते, मी सारखं खाते ना.
साल्ट खाती. आणि चिंच कोण खाईन मग?
आम्ही खातो.
तू खातो. आणि तू ग, तू बिया खाती. अच्छा, ही साल्ट खाती, हा चिंच खातो आणि ही बिया खाती आहे ना. धर, सगळी खाऊन घेणार आहे.
आम्ही स्वतः चालल्या होता, त्यासाठी आणलं होत्या.
काय माझ्यासाठी आणल्या होत्या आणि तू परत घेऊन चालला.
तू नका दिली
तू न तर घेतली, तुला पाहिजे का?
आमच्याकडे पटले
लय पडेल मग एकच आणली का? मग लय आणायच्या ना.
चांगले टाकती.
आ.
तर तुम्ही बघू शकता गणे भाऊ. हा गाईस, तुम्ही बघू शकता गणेश दादाला मेहंदी काढण्या लावली आहे. दाखवा जरा तोंड, हसा जरा. बघा.
हे गुबऱ्या, संध्याकाळ काढू सिनेमॅटिक.
हा.
हा, काढ सिनेमा.
हा.
मी काय बोलतोय त्याच्यात तू? हे काढतो का? का भरोशावर, का भरोशावर?
हा ना, काढ ना.
व्हॉइस ओव्हर कर रे नंतर. गणेश तोंड पण दाखवले, मेहंदी पण दाखवले.
एडिट करेन तुमची बाई.
नाही, इसको.
हा, ते त्याच्याकडून.
गणेश.
तर आम्ही चाललोय शेलूदला. माझा पुतण्या गाडी चालवतोय, मामा आणि हे पुढे आहेत एका गाडीवर आणि आम्ही चाललेलो आहे शेलूदला आईला बघायला. तर मी आले शेलूदला. हे माझ्या छोट्या मामीचं माहेर आहे, घर आहे. चला मी तुम्हाला त्यांचं घर दाखवते. स्टार्टिंगलाच बघा, मस्त चिक्कूचं झाड आहे. चिक्कू पण आले ते बघा, इथं पण आहे, हे बघा इकडं पण आहे. एकदम भारी. आणि त्याच्याच बाजूला केळीचं झाड आहे. केळी दाखव. आणि इकडे, आणि हे कसलं झाड आहे काय माहिती नाही आम्हाला, हे कसलं झाड आहे माहिती नाही. आणि झोका पण आहे, झोका. आता घर दाखव इकडून असं आहे. आणि हे त्यांचं घर आहे, हे त्यांचं घर आहे. या इकडून
लाईट लाव, लाईट लाव ना.
लाईट आहे का?
हा.
चला मी तुम्हाला त्यांची रूम दाखवते. हे बघा, हा एक रूम आहे, परत हा एक रूम आहे.
हा?
इकडे दाखव.
जिलेबी तू खाऊन देणार आहे का?
बुद्धांची मूर्ती किती सुंदर आहे बघा. आणि खूप छान असं घर आहे. असं दाखव. त्या साईडला पण बेड आहे, या साईडला पण बेड आहे. छोटीशी टीव्ही आहे. चल ये इकडं. माझ्या मामाची सासरवाडी आहे.
बाबाला दाखव.
बाबा, बाबा, आई. हा एक रूम, हा धान्यांचा रूम आहे.
हे किचन. हा हा, जेवा जेवा. आई जेवता इथं. आणि किचन पण किती सुंदर आहे बघा, आपल्या मुंबईपेक्षा पण भारी. मुंबई झिरो आहे झिरो. एवढं सुंदर किचन आहे. फ्रीज पण आहे. आई मस्त बसल्यात. सगळ्यात महत्वाची गोष्ट
लाईट लावायची, लाईट येते.
म्हणजे वॉशरूम किती सुंदर आहे बघा,
गाडी लागली ती
किती मोठं आहे.
खिडकीतच नाही भेटलं बुलढाण्यात.
चल.
मग ते टायमावर नसले मला लुटते ते.
लय लय लय.
हे करते ते 6 4 4.
लाईट लाव तिकडून.
आणि हा पण एक रूम आहे.
तो सापडते झाली.
1, 2, 3, 4 असे रूम आहे खाली. आता मी तुम्हाला वरच्या रूम वरती नेते, वरती पण बघूया आपण कसं. चल. तर हे बघा वरती असं हे टेरेस आहे आणि हे गाव आहे. या गावाचं नाव आहे शेलूद. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं गाव आहे. गाव किती सुंदर आहे, पण हे घर सगळ्यात भारी आहे. खूप आवडलंय आम्हाला. आणि हे माझ्या छोट्या मामीचं घर आहे, म्हणजे माहेर आहे त्यांचं.